ही बघा, फळांपासून बनवलेली icecream हा मस्तपैकी अशी नॅचरल कशी सुंदर दिसाक असत. ही बघा, काय सुंदर icecream झाला. मस्तच चव लागता फळांची, ताज्या फळांची. नमस्कार मंडळी, मी बनवत आहे ह्या ताज्या ताज्या फळांपासून आज हायस्प्रूट. हायस्प्रूट म्हणजे कॅन्डी आणि बर्फाचे जे बर्फापासून जी बनवली जातात ना ती हायस्प्रूट काटियेवाली आणि कुल्फी. तर ही मी ताजी ताजी फळं आणलंय आणि ह्याच्यापासून माका हायस्प्रूट आणि कॅन्डी बनवचे असत. चला तर बघूया. मी आता ही वेगवेगळ्या जातीची फळं आणलंय ना ती वेगवेगळ्या या बाउलांमध्ये काढून घेतोय. आता अशी उष्णता भरपूर वाढली आहे, त्यामुळे जीवाक काहीतरी थंड जास्त खाऊ हया. ही हिरवी द्राक्षा काढून घेऊया. गोड असत मस्तपैकी द्राक्षा. हिच्या हायस्प्रूटा कॅन्डी बरे जातले. कधीतरी घरात आपण बनवून आपल्या घरातल्या माणसांका, लहान मुलांका हे असला जरूर द्यावचा. हे बघा, ह्या डाळिंब असा, ह्याचे दाणे मी आता हे काढून घेतोय. हे बघा, हे हे डाळिंबाचे दाणे बरे असत, लाल भडक. आणि डाळिंब खावचा असता, डाळिंबा कधी खावची असतात. डाळिंब आपल्या आरोग्याक चांगला असता. हे बघा, ह्या असा संत्रे ह्या मी असा सोलून घेतोय आणि ह्याचे भेशी काढून घेतोय. आपण ज्यूस करून खातो, म्हणजे ज्यूस करून पितो किंवा मुलांका देतो, तर एखाद्या दिवशी अशी हायस्प्रोटा करायची. आणि असा सगळा काढून घ्यायचा. ही फळं असत ना त्याच्यातली बिये काढायची. संत्री किंवा मोसंबी असताना त्याच्यातली बी काढायची आणि त्याच्यात जर बी रवली ना तर कडवटपणा, आडूकपणा असा लागता. आणि सगळे बिये काढून घ्यायचे. हे असा मोसंबी याचे ह्या मी सोलून याचे भेशी काढून घेते.
बघा, ह्या मोसंबी सोलून घेतले मी, हिचे आता बेशी काढून घेते. या बघा, ह्या अननस होता, ह्याची साला काढून मी असे हे इतके जाडे तुकडे करून घेतले. हे बघा, हे मी सहा जातीची फळा त्यांचे मी असे बारीक बारीक तुकडे आणि काढून घेतले सगळे. ते आता मी मिक्सराक लावून ज्यूस करतले, नंतर तुमका मी दाखवतोय. तर मी हे सगळे फळांचे ज्यूस काढून घेतले. बघा, ह्यो अननसाचो असा आणि त्याप्रमाणे हे सगळ्या फळांचे मी काय केलंय, बारीक तुकडे केलंय आणि मिक्सरमध्ये घातलंय, थोडा पाणी घातलंय. माका जितके गोड होईल तेवढी मी साखर घातली. आता तुमका किती गोड होईल करताना त्याप्रमाणे तुम्ही साखर घाला. आणि मी ह्याचो ज्यूस एका बारीक चाळणीत गाळून घेतलंय, कारण त्याच्यात जाडसर काय राहता कामा नये, एकदम पातळ असो ज्यूस निघा होयो. हे वेगवेगळे ज्यूस असत सगळे. थोडंसं मी कलर टाकलंय, कारण कलर तुमका हवं असलं तर टाका, कारण हे कलरामुळे जरा म्हणजे बरे वाटतात, कलरफुल कलरफुल वाटतात म्हणून मी ह्यो कलर टाकलंय. तर ह्याप्रमाणे मी काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे आईस फ्रूटाचे म्हाका दोन साचा मिळाले. आम्ही कुडाळातल्या बाजारात खूप दुकानात शोधली, पण आमका ह्या साच्याशिवाय कुठचे साचे मिळनात. तुमका जर वेगळे कुठच्या प्रकारचे साचे मिळाले तर तुम्ही जरूर घ्या. म्हाका आता हे मिळाले, त्याच्यात मी तुमका करून दाखवतलय. ही बघा, झाकणी मी याची काढून घेते. ह्यो काळ्या द्राक्षाचो ज्यूस असा, तो मी या आईसफ्रूटच्या साच्यात घालते. हे बघा, मी असो साचा भरून घेतलाय. हे बघा, ह्यो असो अननसाचो ज्यूस. हे बघा, इतको जाड असो इलो. त्याच्यात साखर घालून मी वाटून घेतलंय आणि बारीक गाळणीन गाळून घेतलंय. तो आता मी ह्या साच्यात भरून घेते.
असा आपण जर घरात काहीतरी करूक शिकला, आपण काय शिकाने नव ना, एक एक बघूनच करतो. आता घरातल्यांका खाऊ पण बरा असता, लहान मुला पण आवडीन खातत. आणि आपण काहीतरी केला ना तर त्याचो आनंद पण भरपूर असता. आपणा आपणा गटा हायस्प्रोट रयलो की ती तीच हायस्प्रोटा घेऊया, तर असा नसता, आपण करायचा. एकदम ताज्या ताज्या ह्या फळांचो ज्यूस असा ह्यो. फक्त कलर येण्यासाठी आम्ही थोडं थोडंसं कलर त्याच्यात टाकलो. मी आता हे दोन कलरचे दोन साचा भरून घेतलंय, तसेच बाकीचे सगळे मी असे भरून घेतलंय. आणि ह्याची हायस्प्रोटा झाली की तुमका मी दाखवतोय. हे बघा, ही अशी याची झाकणं असत, एका काठी याची गरज नाही असा. मी एका ही झाकणं लावून घेते. हे मी दोनही आता साचे फ्रीजरमध्ये ठेवतले, म्हणजे ज्या ठिकाणी फ्रीजमध्ये बर्फ होता बघा तिथे हे ठेवून द्यायचे, म्हणजे पूर्ण रातभर, आणि उद्या सकाळी काढून बघायचे, मग आईस फ्रूट तयार होतली. ही बघा फळांपासून बनवलेली आईस्क्रीम मस्तपैकी अशी नॅचरल, कशी सुंदर दिसाक असत. ही बघा, ही बघा कशी मस्तपैकी कलरफुल असत ही आईस्क्रीम. ही लहान मुलांका किती आवडतं, ही माकाच किती म्हणजे माकाच इतको आनंद जाता मी माझ्या हातान केलेली ही नॅचरल आईस्क्रीम. ही सहज सोपी अशी लहान मुला पण तुमची करूक शिकतली अशी तुम्ही दाखवा आणि तुम्ही कधीतरी करा, नक्की करा. ही बघा, ही साच्यातली, ही साच्यात अशी येली. आमका जे काय साचा मिळाले, प्लॅस्टिकचे कप मिळाले, त्याच्यात ही आम्ही बनवली. ही बघा, हे चहाचे जे कप असतात ना, आपण चहा पितो ते कप घ्यायचे, त्याच्यात भरायचा आणि आपण त्याच्यावर कागद लावायचो आणि फोल्ड करून ठेवायचा. मस्तपैकी ही बघा द्राक्षाचा आईस्क्रीम.
अननसाचा icecream आणि या मोसंबीचा, ह्या ऑरेंज फळ कापलेल्याचा, ह्या डाळिंबाचा. मस्त मस्त ही कशी सुंदर icecream झाली ते बघा. तुम्ही तुमच्या मुलांका जरूर बनवून द्या. तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय सुंदर icecream झाला, मस्तच चव लागता फळांची, ताज्या फळांची. ह्या संत्र्यापासून बनवलेला icecream, ह्याच्यात आम्ही केमिकल वगैरे काही घातलेलं नाही, फक्त साखर घातली आणि संत्र्याचो ज्यूस करून घातलो आणि भरून ठेवला. तर ह्याचा इतक्या मस्तपैकी आईस फ्रूट तयार झालेला. तुम्ही पण अशी बनवा.